श्री संत गजानन महाराज यांच्या एकशे छेचाळीसवा प्रगट दिन महोत्सव निमित्त श्री संत गजानन महाराज बौद्धेश्वर संस्था यांच्या वतीने भव्य सुंदर देखावे सादर करण्यात आले आहे. चोवीस फेब्रुवारी ते चार मार्च पर्यंत बडनेरा मार्गावरील विष्णू अवतार धाम येथे गजानन महाराजांचा प्रगट दिन महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी संस्थान वतीने तिरुपती येथील भगवान श्री व्यंकटेश बालाजी मंदिरांचा भव्य दिव्य देखावा सादर करण्यात आला आहे. यासोबतच कोल्हापूर येथील महालक्ष्मी मंदिर देखावा, श्री खाटूश्याम नरेश गणेश मंदिर, शेगावीचा संत गजानन महाराज गणपती मंदिरसह अनेक मंदिर देखावे तयार करण्यात आले आहे. येथील देखावा पाहण्याकरिता आणि दर्शनाला ठिकठिकाणावरून भाविकांची गर्दी होत आहे.
सवने धारयन् शङ्खचक्रे देवी श्रीमद्विष्णु भगवान् सर्ववैकुण्ठनाथः सर्ववैकुण्ठनाथः.
यासोबतच संस्थान वतीने सव्वीस फेब्रुवारी ते तीन मार्च पर्यंत पारायण सोहळा, श्रीमद भागवत कथा कीर्तन, भजन संध्या, सुंदर कांडसह अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण देखावा पाहण्यासाठी आणि दर्शनाचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक शुभम शेगोकार यांनी केले आहे.
नमस्कार, मी शुभम शेगोकार, श्री संत गजानन महाराज बौद्धिक संस्था देवरणकर नगर amravati आयोजित प्रगट दिन महोत्सव दोन दोन हजार चोवीस निमित्ताने तिरुपती बालाजी दर्शन देखावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तिरुपती बालाजीचे भव्य मंदिर, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे भव्य मंदिर, पद्मावतीचे मंदिर, गण गणेशजीचे मंदिर व गोविंदराज यांचे भव्य मंदिराचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारीपासून टी व्ही एस शोरूमसमोर बडनेरा रोडला या ठिकाणी कार्यक्रम चालू झाला आहे. तसेच सव्वीस तारखेपासून तर तीन मार्चपर्यंत श्रीमद भागवत कथासुद्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. समस्त अमरावतीकर जनतेला नम्र विनंती आहे की प्रगट दिन महोत्सवानिमित्त आयोजित तिरु तिरुपती बालाजी दर्शन देखाव्याचा व श्रीमद भागवत कथेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. जय गजानन.